नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण झटपट अशी अंडा फ्राय करतोय. त्यासाठी मी सामान घेतलेलं आहे ना, काय काय ते दाखवते तुम्हाला. आणि एकदम सोपं आहे, म्हटलं दाखवूया म्हणून सर्च करायला घेतली. इथे तिखट मसाला घेतला आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे, इथे हळद आहे आणि ह्याच्यात रवा आहे, तांदळाचं पीठ आहे थोडं आणि तिखट मसाला, हळद टाकली आहे आणि मीठ टाकलं आहे आणि ही 4 अंडी उकडून घेतली आहेत. तर आता आपण पहिल्यांदा हे हळद मीठ आणि तिखट मसाला आहे ना तो मिक्स करून घेऊया. पटकन होते एकदम, म्हणजे काहीच उशीर नाही लागत. आपण मच्छी कशी फ्राय करतो त्याचप्रमाणे करायची हे. एकदम 1 चमचा तिखट मसाला घेतला आहे मी. आता या अंड्याला लावून घ्यायचा हा मसाला. मी पाठच्या साईडने पण लावून घेते. एकदा करून बघा, छान लागतात हे. बरोबर 1 चमचा मसाला सर्व अंड्यांना लागतोय. आता हा आपला सगळ्या अंड्यांना लावून झालाय. आता एक एक अंड ह्याच्यामध्ये बुडून घ्यायचं. ते झाले, आता आपण याला फ्राय करून घेऊया. मी आता तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण एक एक अंड ह्याच्यावर ठेवून घेऊया. आणि गॅस कमी केला आहे मी. आता ह्या दुसऱ्या साईडने पण आता आपल्याला असंच शेकून घ्यायचं आहे थोडंसं. म्हणजे झालेत आता, मी आता गॅस बंद करते. हे बघा मंडळी, आपली अंडा फ्राय तयार झाला आहे. आणि वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. हे तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता किंवा भात डाळ जर असेल तर त्याच्याबरोबर तोंडी लावायला घेऊ शकता किंवा असंच तुम्ही खाऊ शकता.
एक स्नॅक्सचा प्रकार नॉनव्हेजवाल्यांसाठी. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.